नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा CHAVAN'S KITCHENमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तिळाचे लाडू, एकदम असे खुसखुशीत आणि तोंडाने आधी सहज तुटणारे. बाजारात जे भेटतात ते असे एकदम दाताखाली तरी असे तुट तुटता तुटत नाहीत, फुटत नाहीत लाडू, एकदम कडक असतात असे. तर आज आपण CHAVAN'S KITCHENमध्ये तिळाचे लाडू बनवणार आहोत आणि मी त्याचं तुम्हाला अचूक प्रमाण एकदम बरोबर सांगणार आहे. रेसिपीचं पाक कसा करायचा, किती पुढे जाऊन द्यायचा पाक किंवा कडक नाही करायचा, आपला नरमच घ्यायचा, मी सगळं तुम्हाला प्रमाण सांगणार आहे. तर आता चला रेसिपीला लागणारं साहित्य तुम्हाला सांगते. तर हे बघा, मी असे पॉलिश केलेले तीळ घेतलेले आहेत सफेद. तुम्ही ह्याच्याऐवजी दुसरे बिना पॉलिशचे पण घेऊ शकतात. तर आता हे बघा, अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत हे बघा. आणि मी चक्कीचा गूळ वापरला नाही, मी साधाच गूळ वापरलेला आहे, काळा गूळ आहे. तर ही मी साडेतीनशे ग्राम गूळ घेतलेला आहे, अर्धा किलो तीळ आणि अर्धा साडेतीनशे ग्राम गूळ. तर हे बघा, मी हे घरचे शेंगदाणे घेतलेले आहेत, हे अर्धा पाव शेंगदाणे घेतलेले आहेत मी. आणि परत दोन चमचे साजूक तूप घेतलेला आहे, एक चमच इलायची घेतलेला आहे. ह्या रेसिपीला जास्त काही साहित्य लागत नाही, एकदम कमी साहित्यामध्ये रेसिपी होती. तर आता साहित्य बघून झालेलं आहे, तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण तीळ थोडेसे भाजून घ्यायचे. तर आता आपण ना काय करू, तीळ भाजून घेऊया. तीळ पण आपल्याला कमी गॅसवरतीच भाजून घ्यायचे, नाहीतर मग असे तडतड तडतड उडतात. त्यामुळे एकदम कमी गॅसवर त्याचे चांगले भाजून घ्यायचे. लाडूला लई पण तीळ भाजावं लागत नाही, थोडेसेच भाजायचे. तुम्हाला मी दाखवणारच आहे किती भाजायचे तीळ ते. तर असा तडतड उडायला लागले की म्हणायचं की आपले तीळ भाजले गेलेत. मग नंतर आपण गॅस बंद करून घ्यायचा. तर आपल्याला काय करायचं, सतत हलवत राहायचं तिळाला, कारण आपले करपले जातील तीळ, मग जास्त भाजायचे नसतात ना, मग करपले जातील, म्हणून ह्याला सतत हलवत राहायचं, हलवायचं बंद करायचं नाही अजिबात सुद्धा. तर हे बघा, आता आपले तीळ बघू शकता तुम्ही, बघा भाजत आलेले आहेत. आपल्याला जास्त भाजून घ्यायचं नाही. तर आता आपण याला गॅस बंद करून घ्यायचा. तिळा थोडासा कलर चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण काय करायचं, गॅस बंद करून लगेच काढून घ्यायचे, नाहीतर मग खाली कढई गरम असते तर आपले तीळ करपले जातील. मग आता गॅस बंद केला की लगेच कढईमध्ये आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचे. चला तर मग आता आपण गॅस बंद केलेला आहे, तर आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. तर हे बघा, आता आपले तीळ थंड झालेले आहेत. तर आता आपण ह्याला ताट शेंगदाणे भाजताना काय करायचं, तर फास्ट गॅसवरती अजिबात भाजायचे नाही, तर कमी गॅसवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे. आणि फास्ट गॅसवरती अजिबात भाजायचे नाहीत, कारण फास्ट गॅसवर जर भाजवले भाजले तर असे वरतून वरतून भाजले जातात आणि आरते आतमध्ये असेच कच्चे राहतात. मग आतमध्ये कच्चे राहिले तर मग असा कडक शेंगदाणा होत नाही आणि त्याच्यावरचं साल्ट पण निघत नाही. म्हणून आपलं कमी गॅसवरती आहे ना चांगलं असं भाजून घ्यायचं. शेंगदाणे पण कच्चे जर राहिले तर मग लाडू पण आपले असे चांगले लागत नाही, तर म्हणून अशाला कडक शेंगदाणे भाजून घ्यायचे कमी गॅसवरतीच. बघू शकता तुम्ही की आता आपले शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत. ते बघा, चांगले असे कमी गॅसवरती भाजलेले आहेत. बघा कडक पण असे झालेले आहेत. हे बघा, चांगले भाजलेले शेंगदाणे. तर आता आपले शेंगदाणे चांगले भाजून झालेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करून याला काढून घेऊया. तर आता आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण ह्याला ताटामध्ये एका काढून घेऊया आणि चांगलं असं थंड होऊन देऊया. थंड झाल्याच्या नंतर आपण ह्याच्यावरचं साल्ट हे काढून घ्यायचं.
आता हे थंड करायला ठेवू. तरी बघा बघू शकतात की आपले तीळ आता चांगले असे थंड झालेले आहेत. तर अर्धे तीळ मी वाटून घेणार आहे मिक्सरमधून आणि अर्धे तसे ठेवणार आहे, कारण अख्खे तीळ हाताखाली आले तर अख्खे तीळ छान लागतात, म्हणून मी ह्याच्यातले अर्धेच तीळ वाटणार आहे ना अर्धे तसे ठेवणार आहे. तर तुम्ही पाहिजे तर सगळे तीळ पण असे आबडधोबड वाटून घेऊ शकतात. तर आता मी ह्याच्यातले तीळ ह्याला वाटून घेते. बघा आता आपले तीळ असे बारीक करून घेतलेले आहेत, मी जास्त पण बारीक केलेले नाही ते बघा. तर आता बारीक झालेले आहे. तर आता आपण ह्याला ताटामध्ये काढून घेऊया. तर आता आपले शेंगदाणे बघा बघू शकता तुम्ही की असे थंड झालेले आहेत. तर आता आपण ह्याची ना साल काढून घेऊया, सगळं असं हाताने सगळं चूर करून घेऊया. तर आता हे सगळं काढून झालेलं आहे. तर ह्याच्यामधलं आपण हे साल्ट काढून घेऊया, पाकडून घेऊया. तर हे बघा आता मी बऱ्यापैकी म्हणजे साल्ट काढून घेतलेलं आहे घरचे शेंगदाणे, त्यामुळे सगळं काही निघलं नाहीये. एवढं हा एवढं जर राहिलं तरी काय हरकत नाही. तर आता आपल्याला काय करायचं, मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घ्यायचं, एकदम नॉर्मल थोडंसं जरासं, म्हणजे एक शेंगदाण्याचे दोन तीन तुकडे करून घ्यायचे. तर आणि तुम्ही असं जरी लाटण्याने वगैरे करून घेतलं तरी पण चालतंय पेपरवर. तर मी ह्याला मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेणार आहे. तर आता आपण शेंगदाणे जरासं बारीक करून घेऊया. एक केडा एक मिक्सरला एक फक्त एकदा फिरवून घ्यायचे. बघू शकता तुम्ही की असं जास्त बारीक केलेलं आहेत मी, काय काय असे म्हणजे अर्धेले पण आहेत, काहींचे दोन तुकडे झालेत. तर असेच आपल्याला शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. चला तर आता आपण काय करू, गुळाचा पाक करायला ठेवूया. तर आता बघा मी ही असं एक चमचभर तूप घेतलेलं आहे. तर आता आपण तूप ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर आता आपलं तूप पण गरम झालेलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये आता गूळ टाकून घेऊया. तर आता आपल्याला ना गूळ असा वितळून घ्यायचा चांगला, आणि याला पाणी वगैरे अजिबात नाही टाकायचं, ते तुपामध्येच चांगला गूळ असा विरघळून जातो. हे बघा आता आपले बबल यायला लागले ते. तर आता आपला पाक झालेला आहे. तर आता ह्याच्यावरती अजून शिजवायचं नाही, जर तुम्ही जास्त शिजवला तर तुमचे लाडू कडक होतील. तर आता आपण गॅस बंद करून ह्याच्यामध्ये आपण तीळ आणि शेंगदाणे टाकून घेऊया. ते आपण थोडीशी वेलची पूड टाकून घेऊया. तर आता असं थोडंसं वेलची पूड मिक्स करून घ्यायची. तर आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया. तर आता आपण वाटलेले तीळ पण आपण टाकून घेऊ. हे अख्खे तीळ पण ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. टाकल्याच्या नंतर आपण सगळा असा एकजीव करून घेऊया, ह्याचे सगळं मिक्स करून घेऊ गूळ ह्याच्यामध्ये. हे बघा सगळं आपण असा एकजीव करून घेतलेला आहे. तर आता हे गरम गरम आहे आपलं, जरासं थोडंसं थंड होऊन द्यायचं, नाही तर गरम गरम तुम्हाला जर हाताला चटके नसले बसत तर गरम गरमच बांधून घ्यायचं, थंड झाल्यावर परत बांधता येत नाही. तर तर असं थोडंसं तूप लावायचं आणि लाडू बांधून घ्यायचा. असे लाडू वळू शकता, थोडेसे चटके बसतात पण हे गरम गरमच वळायला लागतात, नाहीतर मग परत वळता येत नाहीत लाडू. तेव्हा सगळे असेच लापून लाडू तयार घेऊया. तर गरम गरम नाही बांधता आले लाडू तर काय करायचं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि थोडंसं एक दोन चमचे तूप टाकून थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला लाडू चांगले वळता येतील. तुपामुळे काय होतं की बायणी येते, त्यामुळे थोडंसं मिक्सरला तूप टाकून फिरवून घ्यायचे. तर हे बघा आपला लाडू तयार आहे. तर असे छोटे छोटे सगळे लाडू बांधून घ्यायचे. तर आता हे सगळे लाडू असेच आपण सगळे बांधून घेऊया. चला तर आता सगळे लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही एकदम लाडू आपले खुसखुशीत झालेले आहेत, अजिबात कडक वगैरे झालेले नाहीत. मी एकदम अचूक प्रमाण सांगितलेलं आहे, तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा लाडू करून बघा, अजिबात कडक होणार नाही, ते एकदम खुसखुशीत होणार. आणि माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही रेसिपी करून बघा आणि जर तुम्हाला आवडली तर मला मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. पुन्हा भेटूया अशाच आपण नवीन नवीन रेसिपी घेऊन. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.